नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आमरस पुरणपोळी, आमरस पुरी, आमरस चपाती तर नेहमीच खातो, पण आज आपण बनवलेली आहे आपली पारंपरिक डिश जी विस्मरणात गेलेली आहे ती म्हणजे आमरस आणि शेवया. तर चला, तर पाहू शकता आता मी रस बनवण्यासाठी आंबे घेतलेले आहे आणि ह्या शेवया घेतलेल्या आहेत. ह्या ज्या आहेत ना रव्याच्या शेवया आहेत ज्या आपण उन्हाळ्यामध्ये बनवत असतो. आता ह्या वाफवूनसुद्धा खातात किंवा याचा उपमासुद्धा केला जातो तिखट. आता हे आंबे जे आहे रस करण्यासाठी मी घेतले आहे 4, हे स्वच्छ अगोदर मी धुवून घेतलेले आहे. तर चला अगोदर आपण काय करूया, रस करून घेऊया. तर हे बघा, प्रत्येकाची पद्धत जी आहे ना वेगवेगळी अशी रस करायची. तर मी अगोदर असे प्रेस करून घेते, म्हणजे आतला जो गर आहे तो हलका होतो. तसं आपण मिक्सरलाच बनवणार आहोत, पण असं केल्यामुळे काय होतं, रस जो आहे एकसारखा होतो. त्यामुळे मी शक्यतो बघा असे दाबून घेते. जर प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही वरची साल काढून बारीक कापून मग मिक्सरला केला तरी काही हरकत नाही, पण असा केला तर रसाला चव पण चांगली येते आणि रस एकसारखा होतो. तर मी अगोदर असं दाबून घेतलेला आहे, अगदी आपली पारंपरिक पद्धत तुम्ही म्हणू शकता. तर चला, तर सगळे मी आंबे जे असे हलके काढून घेतलेले आहेत, तर वरचं एक काढून आता याच्यामध्ये आपण हे सगळं काढून घेऊया. तर याआधीसुद्धा आपण पुरणपोळी कशी बनवायची, आमरस पुरणपोळी पाहिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. अशा खूप साऱ्या पारंपरिक रेसिपी आहे, जसे की मासवडी असेल, थापटवडी असेल, किंवा आता आपण उन्हाळ्याचे सांडगे बनवतो ते सांडग्यांची भाजी असेल, अशी मोदकाची आमटी, अशा खूप साऱ्या रेसिपी ज्या आहेत त्या मी Pratibha recipe YouTube चॅनलला अपलोड केलेल्या आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की पहा. तर चला अगोदर आपण आता हा आमरस करून घेऊया. तर मी साली एका ताटात काढून घेते. तर 4 आंब्यांचा रस 3 माणसांसाठी पुरेसं होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी पारंपरिक डिश म्हटलं, चला आता आंब्याचा सुद्धा सीझन आहे आणि मग आपली पारंपरिक डिश आहे जी आपले आजी आजोबा नेहमी खायचे. तुम्ही विचारून पहा, तुमच्या घरात जर आजी वगैरे असेल तर त्यांच्या काळामध्ये ते ना आंब्याचा सीझन असलं की आंबरस आणि शेवया खायच्या आणि खायलासुद्धा एकदम सुंदर अशा लागतात. तरी बघा चमच्याच्या साहाय्याने मी हा जो सालीला पण गर बराच असतो तो हे बघा काढून घेते अगोदर, म्हणजे जास्त हात भरत नाही काय नाही डायरेक्ट हे करण्यापेक्षा. आता आपण सालीचा गर जो आहे ना तो काढून घेतलेला आहे. तर स्त्रीची काय होते, मध्ये मध्ये लुडबुड चालू असते आपण काही काम करत असलो. आता एकीकडे मी हा सालीचा गर काढून घेते आणि त्याच वेळेला मी काय केलं, एकीकडे पाणी जे आहे ना उकळायला ठेवलेलं आहे, कारण आपल्या शेवया ज्या आहे ना वेळून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. जसं तुम्ही फालुदा खाल्ला असेल, फालुदामध्ये जसे शेवया असतात ते छान लागतात, अगदी त्याचप्रमाणे आंबरस शेवया इतक्याच छान लागतात ना, अगदी त्याची चव आहे ना ती तोंडामध्ये राहते, इतकी सुंदर या आंबरस शेवयांची चव लागते. तर चला त्या पोळीचा गरसुद्धा हाताच्या साहाय्याने मी काढून घेते.
आता बरेच जण म्हणतात काय असं आंबरस करायला आम्हाला आवडत नाही, पण तुम्ही असं हाताने एक वेळ आंबरस करून पहा आणि एक वेळ मिक्सरला करून पहा. जो हाताने जे तुम्ही आंबरस बनवता ना त्याची चव एकदम छान लागते. तर चला हे बघा पाहू शकतो एकदम असं आता हे गावचे आंबे होते त्यामुळं रस पाहू शकतो एकदम छान दाटसर पडलेला आहे आणि कलर पण पाहू शकता मस्त आलेला आहे. आणि आंबासुद्धा अजिबात आंबट नाही काय नाही. आता मिक्सरमध्ये फक्त मी याला एकदा काय करते फिरवून घेते, म्हणजे एकसारखं होईल. तर चला हे बघा पाहू शकता तर मिक्सरमध्ये फिरवून घेतले. अगदी जास्त कधीच फिरवायचं नाही मिक्सरला, कारण मग चव थोडीशी बदलते. ते एका भांड्यात काढून घेते. आता ह्याच भांड्यामध्ये आता काय करूया आपण थोडंसं दूध ओतू, कारण दूध टाकलं ना आंबारसामध्ये पोट वगैरे दुखत नाही काही नाही, त्यामुळे पाण्याचा वापर न करता दूधच टाकावा. ते भांडं जे आहे ना मी काढून धुवून घेते. आता आंबारस जो आहे जास्त पातळ आपल्याला करायचा नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं थोडंसं पातळ करायचं आहे तर तुम्ही दूधच वापरा, पाणी अजिबात वापरू नका. आता हे मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे वेलची आणि सुंठ पावडर टाकलेलं आहे 1 चमचा, आणि हे मी जायफळ घेतलेलं आहे, कारण आंबरस म्हटला की सर्वांच्या आवडीचा आणि त्यामध्ये काय होतं गरम खूप होते, त्यामुळे नेहमी आंबरस बनवताना वेलची सुंठ आणि थोडं जायफळ टाकायचं, म्हणजे पोट दुखत नाही काय नाही. म्हणजे तुम्ही कितीही प्या अजिबात पोट दुखणार नाही. आणि मुलांसाठी जर बनवत असाल तर अजिबात जायफळ टाकायला विसरू नका. तर आपला हा रस जो आहे ना तो तयार झालेला आहे. तर चला बघा, एकीकडे मी पाणी उकळायला ठेवलं होतं, अशी पाण्याला एक उकळी येऊन द्यायची आणि थोडंसं मी चिमूटभर मीठ टाकते, म्हणजे शेवया काय होतं एकमेकाला चिटकत नाही. आता आपल्याला गॅस करायचे बंद आणि जे शेवया घेतलेल्या आहेत ते आपल्याला घ्यायचे आहे वाफवून. अगदी 5 मिनिटांमध्ये आंबरस शेवया बनतात. अगदी तुम्ही बनवून पहा, चवसुद्धा इतकी छान लागते. आता ह्या शेवया आपल्याला काय करायचे आहे एक 5 मिनिटं फक्त वाफवून घ्यायचे आहेत. ते आधी आपण ना ह्या शेवयांचा तिखट उपमा कसा करायचा म्हणजे नाश्त्यासाठी याची रेसिपी पाहिली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, डिस्क्रिप्शन बॉक्सला तुम्ही नक्की पहा. आणि अशा खूप साऱ्या रेसिपी आहे की तुम्ही झटपट बनवू शकता किंवा टिफिनसाठी नाश्त्यासाठी बनवू शकता. तर अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Pratibha recipe YouTube channel अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील पाहायला भेटेल. आणि कमेंट करून नक्की सांगा कोणी कोणी आंबरस शेवया खाल्लेल्या आहे आणि खाल्ल्या जरी नसेल तर एकदा नक्की बनवून पहा. अगदी 5 मिनिटात तर होतात, पण खायलासुद्धा जबरदस्त लागतात. तर हे बघा पाहू शकता आता शेवया वाफवून झालेल्या आहे. वाफवून झाल्या की अशा वरती फुगून येतात, त्यामुळे लगेच समजतात की आपल्या शेवया वाफवून झालेल्या आहेत. तर एक आता आपल्या शेवया पाहू शकता मस्त वाफवून झालेल्या आहेत. जसं फालुद्यामध्ये आपण शेवया खातो ना त्याचप्रमाणे आंबरस शेवयांची चव लागते. आता गावाकडे जर जुनी लोकं तुम्ही पाहिली तर आंबरस शेवया तर खातात, पण आंबरस भातसुद्धा खातात.
आणि खरंच त्याची चव पण एकदम छान लागते. आपण सवय नाही आपल्याला नुसतं आंबा खातो किंवा आंबरस खातो, पण अशा जुन्या ज्या पदार्थ आहे किंवा रेसिपी आहे त्यासुद्धा चवीला छान असतात आणि करायला पण साधे सोपे असतात. आता शेवया वेळून झालेली आहे, एक चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी जे आहे ना शेवयांचं काढून घ्यायचे, म्हणजे या वेळून घ्यायचेत. आता हे आपण थोडा वेळ काय करूया, ह्या थंड होऊन देऊया. मग आपल्या शेवया तर तयार आहे आणि आपला आंबरससुद्धा तयार आहे. आता ह्या खायच्या कशा हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. थोडा वेळ अगोदर आपण हे थंड होऊन देऊया. तरी पाहू शकता आपलं आंबरससुद्धा तयार झालेलं आहे आणि शेवया पण आपण वेळून घेतल्या होत्या आणि त्यासुद्धा थंड झालेल्या आहे. आता ह्या खायचं कसं ते पाहूयात. एक तर एक डिश घेतलेली आहे. आता त्याच्या खाली अगोदर आपण काय करूया, टाकूया आमरस. आता आमरस पाहू शकता असं दाटसर बनवलेला आहे. आणि आंबे काय झालं, गोड असल्यामुळे ना साखर टाकायची गरज लागलेली नाही आहे. थोडं त्याच्यावर टाकायचा शेवया आणि त्याच्यावर पुन्हा टाकायचा आमरस. जर तुमचा रस जो आहे जर गोड नसेल ना तर गोड करा, कारण आमरस जो आहे ना तो गोडच छान लागतो ह्या शेवयांसोबत खाण्यासाठी. आता आंबे काय झाले गावचे असल्यामुळे गोडपणा होतो त्याच्यामध्ये, त्यामुळे मी साखर टाकलेली नाही आहे. जर आंबे गोड नसेल तर तुम्ही साखर टाका, खायला पण छान लागतं. तर पाहू शकताय बघा मस्त आपल्या आंबरस आणि शेवया तयार झालेल्या आहे. अशा पद्धतीने आंबरस आणि शेवया खाल्ल्या जातात. तर हे बघा पाहू शकता मस्त, हे बघा मस्त दिसते आंबरस आणि शेवया आणि खायला सुद्धा अप्रतिम लागते. आणि अगदी 5 मिनिटात तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा ह्या आंबरस शेवया बनवू शकता. आता आंब्याचं सीझन संपत आलेलं आहे, त्यामुळे एकदा नक्की जरूर बनवून पहा मस्त असं आंबरस आणि शेवया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Pratibha Recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडते लाईक करा आणि